तत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती आहे. एकशे तेहतीसावी जयंती साजरी करत असताना मला आपण सगळ्यांना आनंद होतोच, पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नक्की आपल्याला काय देऊन गेलं आहे. मी वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमात जात असतो, त्या कार्यक्रमात प्रत्येक वक्ता एकाच गोष्टीवर चर्चा करतो. तो विषय म्हणजे आहे आपली भारताची राज्यघटना, ज्याला आपण संविधान संबोधतो, ज्याने हा आपल्या देशाचा कारभार चालला आहे. पण मला असं वाटलं की यंदा ती राज्यघटना, त्याची प्रास्ताविकता, त्यामध्ये नक्की काय म्हटलंय, काय नमूद केलंय, कारण काय होतंय आपलं हे सगळं कार्य चाललं असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला राज्यघटना दिलीच, पण त्या राज्यघटनेच्या मार्गाने ह्या देशामध्ये चाललेला जो आपला कारभार आहे तो कशा प्रकारे चालतो आणि तो कसा होत आहे ह्याची जर आपल्याला मूळ गाभा जर बघायचा असेल तर सामूहिकरित्या ह्या संविधानाचं एक पठण केलं पाहिजे, आपण त्याची कृती बघितली पाहिजे, त्यामध्ये काय काय असलेले बदल बघितले पाहिजे. जोपर्यंत आपल्याला माहिती पडणार नाहीये की याच्यामध्ये किती प्रकार आहेत आणि हे कशा प्रकारे लिहिलं गेलं आहे, त्याला किती दिवस लागले, किती महिने लागले, त्याला किती खर्च आला, आणि हा त्यावेळेचा काळ होता ज्यावेळी हे कॉम्प्युटर वगैरे युग नव्हतं आणि अशा भीषण काळामध्ये एक आपलं पारतंत्र्याचा वेळ संपल्यानंतर लगेच स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा जो काळ होता त्या काळामध्ये आपल्याला, आपल्या इथे तुम्हाला माहिती नसेल पण अनेक राज्य अशी होती की आपल्यामध्ये आज म्हणजे त्या काळात आगाई शेवटपर्यंत विलीन व्हायला तयार नव्हती. शेवटचं राज्य, राज्य जे होतं ते गोवा राजस्थान होतं, ते गोवा जे आहे ते शेवट आपल्या इथे विलीन झालं आणि हा भारत देश पूर्ण झाला. भारत देश पूर्ण होत असताना त्याच्यामध्ये अनेक पैलू पाडले गेले. आज आपण ब-, विचार करतो ना की बाबा ह्या संविधानामुळे आपल्याला काय मिळालं, हे राजकारण घाणेरडं आहे, हा व्यक्ती घाणेरडा आहे, पण ह्यामुळेच काहीतरी गोष्टी आहेत ना चांगल्या आणि वाईट घडत असतात. आपल्या चांगल्या वाईट गोष्टी घडत असताना आपल्यावरती त्याचा प्रभाव पडला पाहिजे. तुम्हाला माहिती असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं पूर्ण लिखाण जे आहे ना ते इंग्रजीमध्ये केलंय. त्यांचा, त्यांना पुण्याला एका पत्रकारांनी असा प्रश्न विचारला होता की डॉक्टर साहेब तुम्ही हे जे लिखाण आहे ते नेहमी इंग्रजीमध्ये करतात, तुमचं भाषण हे इंग्रजीमध्ये होतं, पण तुमचा जो समाज आहे त्या लोकांना तर इंग्रजी समजतच नाहीये ना, मग हे इंग्रजीमध्ये का? त्यावेळी बाबासाहेबांनी दिलेलं उत्तर असं होतं की मी हे जे भाषण करतो आहे किंवा मी जे लिखाण करतोय हे माझ्यासाठी लोकांसाठी नसून ज्या निर्णय प्रक्रियेत ही लोकं आहे त्यांची भाषा मुळात ही इंग्रजी आहे आणि त्यासाठी हे माझं लिखाण जे आहे ते इंग्रजीमध्ये आहे. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लिखाण हे इंग्रजीमध्ये आहे. मी तुम्हाला आता सांगितलं ते आपल्यापर्यंत कधीच पोहोचू शकलं नसतं, कारण का ह्याच्या पुढचे जे म्हणजे ह्याच्या मागची जी पुस्तकं आहेत आणि पुढची जी पुस्तकं आहेत, तुम्ही प्रत्येक पुस्तकावरती बघा, एक अनुवादित व्यक्ती म्हणून नाव लिहिलं आहे, त्यांचं नाव आहे धनंजय खीर. धनंजय खीर या माणसाची लिखाणी जर चालली नसती ना तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शंभर टक्के आतापर्यंत येणाऱ्या समाजाला कधीच समजले नसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय काय केलंय, काय काय नाही केलंय, आपण नेहमी म्हणतो संविधान, संविधान हा मे मूळ गाभा आहे आपल्या देशाचा, ह्या भारत देशाचा. पण त्याबरोबर महिलांसाठी जी लीव आहे, कामगार सुधारणा कायदा आहे, त्यानंतर असलेला लेबर ऍक्ट आहे, अशा बऱ्याच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे तत्वज्ञान होतं ते आपल्या भारताला आणि आपल्याला तुम्हाला आम्हाला मिळालं. मी खरंच तुम्हाला एक विनंती करेल, आज एक मी संविधान दिलंय, पुढच्या वेळेस मी the problem of rupees एक नावाचं पुस्तक पुन्हा आम्ही, माझी ही जी चळवळ आहे ती वैचारिक चळवळ आहे, माझी इच्छा एवढीच आहे की लोकांपर्यंत पुस्तक पोचावं, वाचन पोचावं, जेणेकरून समाजातील प्रत्येक घटक, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच नव्हे पण महात्मा ज्योतिराव फुले आहेत, भगवान गौतम बुद्ध आहे, शिवाजी महाराज आहेत, त्यांची जी लिखाण आहे तोपर्यंत ह्या आपण ज्या जिथे बसलो आहोत हे एक सामाजिक क्षेत्र आहे. इथे येणारी मला असं वाटतं साधारणतः एक हजार लोकसंख्यांचा हा आपला ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र आहे. या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामध्ये येणाऱ्या ॲटलिस्ट एका माणसाने ह्यातलं एक पान जरी वाचलं ना तर असं वाटेल की आपण जे केलेला जो कारभार आहे, आपण केलेला जो कार्य आहे ना, ह्या कार्य कार्याला कुठेतरी हातभार लागला. हीच इच्छा आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असताना मी सगळ्यांना विनम्र अभिवादन करतो की एकच आहे की ही जी जयंती साजरी आपल्याला करायची आहे ती विचारांची जयंती साजरी करायची आहे. कोणालाही दुखवणं आणि कोणालाही घात करणं हा आपला धम्म नाही ना आपला अधिकार आहे. आपला फक्त एकच शांतता आणि सत्याचा मार्ग आहे, तो आपल्याला घेऊन पुढे चालायचा आहे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.